मागील काळातील भ्रष्टाचाराच्या तक्रारी करणाऱ्या विद्यमान महिला सरपंच विरोधात ग्रामपंचायतीने आणला अविश्वास प्रस्ताव. सहा महिन्यातच सरपंचांच्या कारभारावर केले प्रश्न उपस्थित. महिला सरपंचांचा झुकेगा नहीचा नारा. भ्रष्टाचार करणाऱ्या विरोधात ग्रामपंचायत समोरच महिला सरपंचांचे आमरण उपोषण सुरू. बुलढाणा जिल्ह्यातील Jalgaon jamod तालुक्यात pimpalgaon Kale ग्रामपंचायतमध्ये केवळ सहा महिन्यातच महिला सरपंचावर अविश्वास प्रस्ताव आणला गेलाय. सहा महिन्यापूर्वी ग्रामपंचायतीचा कारभार हाती घेणाऱ्या उषा चोखंडे यांना ग्रामपंचायतमध्ये प्रचंड अनागोंदी कारभार झाल्याचं दिसलं. त्यानंतर त्यांनी या संपूर्ण गैरकारभाराची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यासाठी तक्रारी करायला सुरुवात केली. ग्रामपंचायतमध्ये आलेला मोठ्या प्रमाणावर निधी गावात खर्च न करताच अपहार केल्याचा आरोप ग्रामपंचायत सरपंचांकडून केला जातोय. त्यामुळे गेल्या काळातील भ्रष्टाचाराची चौकशी करण्याची मागणी करणाऱ्या या महिला ग्रामपंचायत सरपंचाविरोधात आता सदस्यांनी केवळ सहा महिन्यातच अविश्वास प्रस्ताव आणलाय. त्यामुळे भ्रष्टाचाराच्या विरोधात तक्रारी करणे चुकीचे आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय.
हा मला या मागील चार वर्षातील भ्रष्टाचार म्हणजे जनतेसमोर आणणे होता. मी उपोषणाला गेल्या सतरा दिवस झाले मी शासनाला दिलं होतं, तर त्यांनी मला उत्तर बी दिलं नाही, काही त्यांचं काहीच मला तिथून कळालं नाही. दोन दिवस झाले उपोषणाला बसली, पाणी न पिता मी, याचं बी मला काहीच त्याचं सहकार्य मिळालं नाही शासनाचं. कोणत्याच कामाची माझी दखल घेतल्या जात नाही. मी सरपंच असताना बी माझ्यावर अनेक काही गुन्हे म्हणजे गुन्ह्यासारखे वागत आले, ते भ्रष्टाचाराचे आरोप करत आले, पण तरी मी त्याला सामर्थ्य जात गेली. माझी एकच मागणी आहे, हे माझे चार जे विषय आहेत ते माझ्या गावासाठी मला सामर्थ्य करून द्यावे.
अं, गावातील लोकांच्या मी डिसेंबर सव्वीस बारा दोन हजार चोवीस रोजी माझी आई सरपंच पदावर रुजू झाली होती. अं, त्याच्यानंतर अं, ग्रामपंचायतला आल्यानंतर मी कार ग्रामपंचायतचा कारभार बघितला, त्याच्यात शुद्धपणे घोटाळा आहे. मागील झालेले कामं दाखवण्यात आलेले आहे, केलेले नाही आहे. ते मी निदर्शनास आणण्यास आज उपोषणाला माझी आई बसलेली आहे. मी गेल्या पंधरा दिवसा अगोदर सी ओ बी डी ओ यांच्याकडे प्रस्ताव दाखल केला होता. तो प्रस्ताव दाखल केला, याच्यामुळं गेल्या आमच्या तेरा सदस्यांना ते योग्य वाटलं नाही, त्यांनी आज माझ्यावर अविश्वासाचा ठराव तहसीलला अं, दाखल केला होता. तर आज अविश्वासासाठी तहसील साहेबांची सभा झालेली आहे आणि आईवर अविश्वास आला की नाही हे आता पुढे समजणार. आणि
काय काय तक्रारी केल्या होत्या, कधी केल्या होत्या तक्रारी?
तक्रारी मी सतत तक्रारी करत गेलो. लगेच अं, आई सरपंच सरपंच पदावर दोन महिने रुजू झाली.
कशा कशा तक्रारी आहेत?
त्याच्यानंतर अं, गेल्या तीन महिन्यातच तीन ग्रामसेवक चेंज झाले. आमच्या ग्रामपंचायतचा कारभार बघून कोणताही ग्रामसेवक कारभार हाताळण्यास घेत नाही, सत्तेत नकार देत आहे. अं, जो आता ग्रामसेवक आहे त्या ग्रामसेवकला आपण काही विचारल्यास तो मेडिकलचा रिझन सांगून पळवाट काढतो. गावातील आठं, घरपट्टी, नळपट्टी यात पूर्णपणे भ्रष्टाचार आहे. घरपट्ट्या, नळपट्ट्या ह्या ज्या डुप्लिकेट आहेत असा मला संशय आहे. याची पडताळणी करावी यासाठीच मी आज उपोषणाला बसलेलो आहे. आणि गावात अं, आमच्या ग्रामपंचायतचा निधी हा झिरो असून पंधरा युक्तात एक रुपया नसून सुद्धा गावात मी काही कामं करू शकत नाही याचा मला खंत वाटत आहे. आणि गेला विषय वसुलीचा, वसुली हे कर्मचाऱ्याला सतत तक्रार देऊ देऊ बी डी ओकडे गेलो, सतत तक्रार दिल्या दिल्या, त्यांचा काही रिस्पॉन्स आला नाही, म्हणून आज या पातळीवर मला यावं लागलं. आणि विशेष झाला म्हणजे हे आमचे जे कर्मचारी आहेत हे कोणाच्या तरी दबावात येऊन अंडरमध्ये काम करत आहे. शिव बी डी ओ पण गट विकास अधिकारी यांच्यावर काही ॲक्शन घेतली नाही. गेल्या मी सहा महिने झाले गट विकास अधिकाऱ्यांना तक्रार देत आलेलो आहे की मला ग्रामसेवक बदलून द्या, कर्मचाऱ्यांची दाखल अं, तक्रार द्या. कर्मचारी सुट्टीवर जाताना आईला न लेखी देता, ग्रामसेवकला न सांगता सुट्टीवर जातात. ग्रामपंचायतच्या चाब्या हे स्वतः घरी नेतात. ग्रामपंचायतमधील जो कारभार आहे हा स्वतः घरी नेतात. व- गोळा केलेली वसुली हे परस्पर खर्च करतात. याच्यावर मग आक्षेप होता म्हणून मी आज उपोषणाला बसलेलो आहे. धन्यवाद.